आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
दहशत करण्याच्या हेतूने हातात धारदार कोयता घेऊन इंस्टाग्रामवर लाईव्ह येऊन व्हिडिओ बनवणाऱ्या विधी संघर्षित बालकास नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी ताब्यात घेतले. नाशिकच्या बालभारती कंपाऊंडच्या भिंतीलगत लेखानगर येथे मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 500 रुपये किमतीचे धारदार कोयत्यासह विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले असून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील खैरनार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.